हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत डाव्या साईडचे पदार्थ म्हणजेच कोशिंबिरीचे वेगवेगळे प्रकार. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण राजमा Koshambir बघूया. यासाठी एका बाउलमध्ये आपण घेऊया दोन चमचे बारीक कापून घेतलेला कांदा, राजमा तो मी रात्रभर भिजवत ठेवून नंतर मीठ टाकून उकडून घेतला आहे. त्यात आता आपण टाकणार आहोत बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची. ही खूप तिखट नाही आहे. आता आपण त्यात टाकूया कापून घेतलेली कोथिंबीर, थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि दोन चमचे दही. हे साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आपली Koshambir रेडी आहे, अगदीच झटपट होतात. आता आपण बघणार आहोत दाण्याची Koshambir. एका बाउलमध्ये आपण घेऊया दाण्याचा जाडसर कूट. हे शेंगदाणे भाजून जाडसर कूट बनवून घेतला आहे. त्यात आपण टाकणार आहोत बारीक कापून घेतलेला कांदा, टोमॅटो, थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, दही, थोडंसं मीठ आणि साखर. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण या कोशिंबिरीला फोडणी देणार आहोत. यासाठी एका कडल्यामध्ये तूप किंवा तेल गरम करून त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकूया आणि छान खमंग फोडणी देऊया. हे छान मिक्स करून घेऊया. आपली दाण्याची Koshambir रेडी होईल.
आता आपण सफरचंद koshimbir बघणार आहोत. यासाठी आपण सफरचंद कापून घेऊया. एका बाउलमध्ये आपण टाकूया कापून घेतलेले सफरचंद, दोन चमचे दही, हिरवी मिरची, यात थोडी हिरवी मिरची एक्स्ट्रा छान लागते, कोथिंबीर, साखर ती थोडीशीच घालायची आहे कारण सफरचंद हे थोडं गोड असतं, मीठ. हे छान मिक्स करून घेऊया. आपली सफरचंदाची koshimbir रेडी आहे, खूपच छान लागते. आता आपण बुंदीची koshimbir म्हणजेच बुंदी Rayta बघूया. एका बाउलमध्ये आपण घेणार आहोत खारी बुंदी. आपण बुंदीची रेसिपीसुद्धा बघितलेली आहे. आता आपण त्यात टाकूया दोन चमचे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, दही, थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर. ही koshimbir किंवा Rayta तुम्ही जेव्हा सर्व कराल तेव्हाच बनवा, कारण बुंदी ही थोडी भिजते. आपला बुंदी Rayta रेडी आहे. आता आपण करूया मिक्स koshimbir. यासाठी एका बाउलमध्ये आपण टाकणार आहोत कांदा, गाजर, तुम्ही हे किसून घेतलं तरी चालेल किंवा बारीक कापून घेतलं तरी चालेल, कोथिंबीर, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची, दही, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आपल्या झटपट अशा koshimbir रेडी आहे. नक्की घरी ट्राय करून बघा, खूपच छान लागतात आणि झटपट होतात. Thank you.